तुम्ही कोणाला मतदान करणार?
लाल.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
हो, संजय भाऊ देशमुख.
उद्धव ठाकरे साहेब जे शेतकऱ्याचे कैवारी आहेत, तर एक मुख्यमंत्री कैवारी नाही.
जे मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्या नोकऱ्या का बंद केल्या यांनी?
मॅडम, यावेळेस आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेच पाहिजे आम्हाला.
हे जे काही आता भ्रष्टाचारी लोकांचा जे भरणा आहे बीजेपी मध्ये, हे संपायले पाहिजे.
ज्यावेळेस तो मुख्यमंत्री बनला, बनल्या बनल्या त्याने शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं.
ये अच्छे दिन कब आएंगे? कुठे गेले?
उद्धव ठाकरे विजय होणार.
आज हे माणूस ईडी लागलेला आहे, याच्यावर भ्रष्टाचार आहे, याला तुम्ही पक्षात घेता. कोण आहे मग भ्रष्टाचारी?
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
तुम्ही?
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
अच्छा.
जे मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्या नोकऱ्या का बंद केल्या यांनी? गॅस 100 रुपयामध्ये देऊन 1200 रुपये, 1500 रुपये त्यांची किंमत वाढवली. हे काय केलं त्यांनी?
मॅडम, यावेळेस आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेच पाहिजे आम्हाला.
मोदी नकोय.
मोदी नको. राजश्री पाटलांना दिलंय महायुतीकडनं, त्यांना मत देणार तुम्ही?
नाही, मशालला देणार.
मशाला देणार.
हो, निवडून दिलेला व्यक्ती आहे, हे पळपुट्या नसला पाहिजे.
तुमच्या खात्यात पैसे नाही आले का?
उद्धव ठाकरेच्या काळात आले ना.
आता मोदी पाठवतात ते नाही आले?
एक रुपया नाही आला अजून. उद्धव साहेब ठाकरेनं ज्यावेळेस स्वामीले 6,000 भाव दिला, 7,000 दिला, आता 4-4,500 एवढे भाव नाही. काय देते मोदी? आणि इड्या मागं लागतात म्हणून हे पक्ष सोडून तिकडे चालले ते. बीजेपीचं एक दिवस राज्य शून्य होणार आहे, ध्यान ठेवा.
अच्छे दिन आने वालेच नाही.
उद्धव ठाकरे पंतप्रधान जाहीर करा, आम्ही या मशाला आजच मतदान करतो.
तो 180च्या वर मोदीच्या सीटा येणारच नाही आता. तो म्हणतो 400 पार, 400 पार नाही, तो तडी पार आहे. उद्धव साहेब ठाकरेचा.
जनतेला हे पटलेलं नाही की सत्ता बदलतात रात्रीतून, त्यामुळे जनता आता उद्धव ठाकरे सोबत राहू शकते.
यायनं खाल्लेले आहेत.
काय खाल्लंय?
कोके.
उद्धव ठाकरेला पाहून मत देणार आहे.
मोदी सरकारनं काय काम केलं 10 वर्षाच्या काळात नाही, मला सांगा तुम्ही. शेतीमालाचा भाव वाढला का?
पाहिजे उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. काय वाटतं, कोण जिंकून येईल?
येईल तर मशाल.
मशालच येईल.